मित्रांनो, घरामध्ये झालेला आहे इविक्शन. हा मित्रांनो, आलेली आहे मोठी बातमी समोर. कोणता कंटेस्टंट घराबाहेर गेलो या व्हिडिओमध्ये समधी माहिती देणार आहोत. यासाठी एक व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, या वीकमध्ये सहा कंटेस्टंट नॉमिनेट होते. अंकिता, आर्या, अभिजित, वर्षाताई, वैभव आणि निकी तांबोली. मित्रांनो, या सहा सदस्यापैकी ज्याचं इविक्शन झालं आहे ना, ते कोणी और नाही बल्कि तुम्हाला पण माहीत असेल याचं नाव, ते आहे वैभव चव्हाण. हा मित्रांनो, वैभवचा सफर आता घरामध्ये समाप्त झालेला आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल, वैभव नाही का घरामध्ये अरबाजचा पाठीमाटी हिंडून नाही का पुन्हा गेम आपला खराब करून टाकला स्वतःचं, ते नाही का आपलं इंडिव्हिज्युअल गेम पब्लिकला दाखवलं नाही, यासाठी त्याला वोटिंग लई कमी भेटली. या वीकमध्ये बिग बॉस त्याला चान्स देणार नाही. आणि मित्रांनो, लगभग कन्फर्म न्यूज आलेली आहे की वैभव चव्हाणचे इविक्शन घरामध्येच झालेलं आहे. तर तुम्हाला हे इविक्शन नाही का वीकेंडच्या एपिसोडमध्ये आजच्या बघायला मिळणार आहे. तर आजच्या वीकेंडचा एपिसोड मिस करू नका. तर बघा मित्रांनो, एक कुठे ना कुठे शॉकिंग आहे, कारण की वैभव एक स्ट्रॉंग कंटेस्टंट होता, मात्र त्याचे नाही का गेम समोर येणार गेलते. यासाठी बिग बॉसनं आता रिस्क घेतले नाही. समोरसाठी बिग बॉसनं डायरेक्ट नाही का तर वैभवला इविक्शन करून टाकले वैभवचं घरामध्ये. तुमचं तर काय म्हणणं आहे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. काय वैभवला घराबाहेर जायचं होतं या नव्हतं? जर आम्ही वोटिंगबद्दल बघावं तर वैभवला कमी वोट होते, मात्र वैभवना खाली इथं वर्षाताईसुद्धा होते. मात्र मित्रांनो, बिग बॉसनं वैभवचं इविक्शन केले. तुमचं काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. हे इविक्शन फेअर आहे या अनफेअर आहे? एक व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा.